बाहेर
फक्त तुम्ही दोन शब्द बोला.
हा, बाहेर जरा दोन शब्द.
बोलणं नाही होणार माझ्याशी.
जे काय थोडक्यात
नाही, तर सांगू आपण.
जे काय बोलले ते आतमध्ये कुटुंबाशी बोललोय आणि ते एवढे
शांत राहा, त्यांना शांत होऊ द्या ना जरा.
आपल्या याच्यामध्ये असं आहे की मला जी मदत करायची ना ती मनापासून करायची.
विषय
मला ते जाहीर करून
नाही नाही
त्याचं श्रेय नाही घ्यायचं आणि त्याचं राजकारण पण नाही करायचं.
काय करणार ती मामा न बोलता करणार.
नाही नाही,
आणि माझी माझी पद्धतच तशी आहे.
बोलू द्या त्यांना, समाजात इथं आहे ना, त्यांना ते बोलू द्या समाजामध्ये.
साहेब, एक मिनिट बोलू.
ते बाहेर बोलू दे.
थोडंसं बोलताना आहे ना,
नको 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 नको,
काय होतं, एकमेकात तोंड
तुम्ही इथले स्थानिक लोक आहात
काय ते नको
बस
आणि तुम्ही रस्त्याच्या संदर्भात कुणी अडचणी निर्माण करू नये,
बाहेरच्या लोकांना.
बस,
जेणेकरून तुमच्या सर्वांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हा, एवढं एवढं बोला साहेब, एवढं बोला.
एवढं बोललात तरी भरपूर होईल. एवढं बोला फक्त, म्हणजे कसं हे बाकीचे समजदार लोक, कारण का तुम्ही अडचण निर्माण करून स्वतःलाच अडचण निर्माण करून घेताय असं थोडंसं लोकांना तुम्ही बोललात तर बरं शांत.
अरे नाही नाही, अरे नाही नाही, असं नाही कर, असं नका करू.
नाही सर, अरे बस लांबून बस
बस साहेब,
बस
तुम्ही बाजू सर, तुम्ही बाजू सर, तुम्ही बाजू सर, 2 मिनिटं.
बस आता रडायचं नाही, आता रडायचं थांबायचं.
आता शांत व्हा, आता थोडं बाहेर बोलायचं ऐका जरा. अहो तुम्ही शांत व्हा जरा.
बरं, आता जरा शांत.
इथपर्यंत आले, तेवढा वेळ दिला तुम्हाला, ते समोर सांग पण दाखवायचं दाखवलं, थोडंसं शांत.
बस आता सगळं सांगितलं, थोडं दोन शब्द साहेबांनी बाहेरच्या पब्लिकला सांगितलं म्हणजे
आणि माझ्या खुब्याचं फ्रॅक्चर झालंय म्हणून मी खुर्चीवर बसलो, नाही तर
हो हो, नाही नाही, चालेल,
माहिती नाही सर, नो प्रॉब्लेम, नो
नाही नाही,
सर्वांना माहिती आहे त्याचं तसं.
तिथे खुर्च्या बसूनच बोला.
नाही काय.
नाही बोला उभं.
तुझ्यासाठी साहेब किती स्पष्टपणे बोलून सांगून तुला पाहिजे ती मदत करणारे साहेब आहेत. साहेब काय बाजारी माणसं नाही दुसऱ्यासारखे बोलणारे, न बोलता करणारे. मध्यरात्रीला गेलं तरी तुझं चला आता आपण.
लोक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.